येणाऱ्या विधानसभा निवडणुकांसाठी सर्व नोडल अधिकाऱ्यांनी भारत निवडणूक आयोगाने दिलेल्या मार्गदर्शन सूचनांचा अभ्यास करून सतर्क राहावं आणि दिलेली जबाबदारी पार पाडावी, असं आवाहन रत्नागिरी जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह यांनी केलंय. विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस ची पूर्वतयारी म्हणून जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात जिल्हास्तरीय नोडल अधिकाऱ्यांची बैठक संपन्न झाली. यावेळी रत्नागिरी जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंह असं म्हणाले की एस टी पथक मोठं बनवा, भारत निवडणूक आयोगाचे पूर्ण लक्ष असणार आहे याची दक्षता घ्या. उत्पादन शुल्क विभागाने गोवा बनावटीच्या मद्य वाहतुकीवरती पूर्णपणे लक्ष केंद्रित करा. उत्पादन शुल्क विभागाने गोवा बनावटीच्या मद्य वाहतुकीवरती पूर्णपणे लक्ष केंद्रित करा. संशयास्पद व्यवहार आणि वाहतुकीवरही पथकाने लक्ष ठेवणं आवश्यक आहे. निवडणूक प्रक्रियेतील सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी स्वतःचे मतदान होईल याची आतापासूनच काळजी घ्या. भारत निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शन तत्वांचा, सूचनांचा अभ्यास सर्वांनी करा, असं देखील ते म्हणाले. तर पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी म्हणाले की गोवा बनावटीच्या मद्य वाहतूक प्रकरणातील यापूर्वीची माहिती पोलीस विभागाला द्यावी, जेणेकरून त्यांच्या मुळाशी जाता येईल, आरोपीची सविस्तर माहिती काढता येईल. पोलीस, महसूल, उत्पादन शुल्क, वस्तू आणि सेवा कर अशा सर्वसमावेशक पथक तपासणी नाक्यावरती तैनात करू. याचबरोबर उपजिल्हा निवडणूक अधिकारी गायकवाड यांनी नोडल अधिकाऱ्यांची जबाबदारी, कायदा सुव्यवस्था, काय करावे काय करू नये या संदर्भात सविस्तर संगणकीय सादरीकरण देखील केलं.